यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्षातील महाविकास आघाडी यांच्यामध्ये थेट लढत होतीये. विधानसभेची निवडणूक अवघ्या 6 महिन्यांवर आलेली असल्यानं तत्पूर्वी होत असलेली लोकसभेची ही निवडणूक सर्वच पक्षांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे या निवडणुकीत आपल्या पक्षात, आघाडीत बंडखोरी होऊ नये यासाठी सर्वच पक्षांकडून खबरदारी घेतली जाते. मत विभाजन होऊन त्याचा फायदा विरोधी पक्षांना होऊ नये यासाठी मित्र पक्षांची समीकरणं जुळवली जातात. मात्र असं असलं तरी महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन्हींमध्ये काही ठिकाणी बंडखोरी झाल्याचं दिसून येत आहे. त्यात वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यामधील ऐक्याच्या वाटाघाटी फिसकटल्यानं वंचितनेही या निवडणुकीत अनेक मतदारसंघात आपले उमेदवार दिलेत. त्यामुळे राज्यात काही ठिकाणी तिरंगी तर काही ठिकाणी चौरंगी लढती होताना दिसतात. यामधील काही मतदारसंघात तर मतविभाजनामुळे निवडणूक चुरशीची ठरताना दिसतीये. तसंच या मतविभाजनामुळे कुठल्याही उमेदवाराला विजयाची लॉटरी लागू शकेल अशी परिस्थिती आहे. या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात मतविभाजनामधून निकाल निश्चित होईल अशाच 5 मतदारसंघांचा या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. मागच्या 5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात घडलेल्या अनेक उलथापालथींमुळे राज्यातील अनेक राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. त्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात पडलेल्या उभ्या फुटीमुळे महाविकास आघाडी आणि महायुती यांची फेरमांडणी झाली आहे. मात्र पूर्वी 2 प्रमुख पक्षांचा समावेश असलेल्या युती आणि आघाडीत आणखी एकेका पक्षाची भर पडल्यानं काही जागांवर तिढा निर्माण झालाय. त्यामधूनच काही मतदारसंघात नाराजी आणि बंडखोरीसारखे प्रकार घडलेत. आता हे बंडखोर कुणाचं नुकसान करणार, कुणाची गणितं बिघडणार आणि त्याचा कुणाला फायदा होणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. 2 पेक्षा अधिक प्रबळ उमेदवार रिंगणात असल्यानं मतविभाजन होण्याची सर्वाधिक शक्यता असलेल्या मतदारसंघांपैकी पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. इथे शिवसेना शिंदे गट, ठाकरे गट, MIM आणि अपक्ष अशी बहुरंगी लढत होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटानं ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी दिली आहे. तर शिवसेना शिंदे गटानं आमदार संदीपान भुमरे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. या दोन्ही उमेदवारांचा सामना MIMचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांच्याशी होणार आहे. तसंच महायुतीकडून संधी न मिळाल्यानं नाराज असलेले मराठा आरक्षण आंदोलनातील नेते विनोद पाटील यांनीही निवडणूक लढण्याची तयारी केली आहे. त्याशिवाय आणखी 1-2 नेतेही इथून रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथे मतविभाजन होणं अटळ आहे. 2019 मध्ये इथे अपक्ष उभे राहिलेल्या हर्षवर्धन जाधव यांनी तब्बल 2,83,000 मतं घेतल्यानं चंद्रकांत खैरे यांचा 4,492 मतांनी पराभव झाला होता.
यावेळी काहीशी अशीच परिस्थिती आहे. पण छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. शिवसेनेतल्या फुटीनंतर तिथं ठाकरेंप्रती असलेल्या सिंपतीमुळे चंद्रकांत खैरे यांचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. पण इम्तियाज जलील यांचंही मागच्या 5 वर्षातलं काम चांगलं आहे असं स्थानिकांचं मत आहे. दरम्यान शिवसेनेच्या 2 गटात होणारं मतविभाजन आणि मराठा समाजाच्या विनोद पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवण्यानंतर होणारं मतविभाजन यामुळे पुन्हा जलील यांना लॉटरी लागू शकते असं म्हटलं जात आहे. मतविभाजनामुळे अटीतटीची लढत होऊन निकाल लागण्याची शक्यता असलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे अमरावती. अमरावतीमध्ये भाजपकडून लढणाऱ्या विद्यमान खासदार नवनीत राणा आणि काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांच्यात मुख्य लढत होतीये. मात्र राणांच्या उमेदवारीला विरोध करत बच्चू कडू यांनी आपल्या पक्षाकडून दिनेश बुब यांना उमेदवारी दिली आहे. तर आनंदराज आंबेडकर हे अपक्ष निवडणूक लढवतात. त्यांना प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितने पाठिंबा दिलेला आहे. अशा परिस्थितीत इथे होत असलेल्या चौरंगी लढतीत मतविभाजनाचा फटका प्रमुख पक्षांच्या उमेदवारांना बसणार आहे. त्यात अमरावतीमध्ये विद्यमान खासदार नवनीत राणा यांच्याबाबत नाराजी आहे. मागच्या वेळेस नवनीत राणा यांनी 36,951 मतांनी निसटता विजय मिळवला होता. मात्र यावेळी परिस्थिती बदलली आहे. त्यात बच्चू कडू यांनी महायुतीवर टीका करत आपला उमेदवार रिंगणात उतरवल्यानं त्याचा फटकाही नवनीत राणा यांना बसू शकतो. तर दुसरीकडे वंचितच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवत असलेले आनंदराज आंबेडकर आणि काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांचा मतदार हा बऱ्यापैकी सारखाच आहे. त्यामुळे आनंदराज आंबेडकर आणि दिनेश बुब यांनी केलेल्या मतविभाजनाचा फटका आता राणा यांना बसणार की वानखेडेंना हे अंतिम निकालात कळेल. भाजप, वंचित आणि काँग्रेस अशा 3 पक्षांचे उमेदवार रिंगणात असल्यानं यावेळच्या लोकसभा निवडणुकीतही अकोला मतदारसंघातील निवडणूक ही अटीतटीची होण्याची शक्यता आहे. अकोल्यामध्ये यावेळी भाजपकडून अनुप धोत्रे, वंचितकडून प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसकडून अभय पाटील हे निवडणूक लढतात. मागच्या काही निवडणुकांमध्ये अकोल्यामध्ये काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात होणारं मतविभाजन हे भाजपच्या पथ्यावर पडलं होतं. 2019 मध्ये अकोल्यामधून संजय धोत्रे यांनी 5,52,898 मतं मिळवत तब्बल 2,74,657 मतांनी विजय मिळवला होता. मात्र त्यावेळी वंचितचे प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसचे हिदायतुल्ला पटेल यांना मिळालेल्या मतांची बेरीज ही संजय धोत्रे यांना मिळालेल्या मतांच्या आसपास जाणारी होती. मात्र यावेळी काँग्रेसने अभय पाटील यांना उमेदवारी देत मराठा कार्ड खेळलंय. त्यामुळे यावेळी इथं भाजपला मिळणाऱ्या मतांमध्ये लक्षणीय घट होण्याची शक्यता आहे. मात्र त्यामुळे इथं विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मतविभाजनाच्या शक्यतेमुळे चुरशीचा बनलेला चौथा मतदारसंघ म्हणजे हातकणंगले.
इथे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून ठाकरे गटानं सत्यजित आबा पाटील यांना उमेदवारी दिली आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हेही इथून रिंगणात आहेत. त्याशिवाय वंचितकडून DC Patil हे रिंगणात आहेत. आजी माजी आमदार, खासदार आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशा 4 दिग्गज उमेदवारांमधील लढतीमुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कमालीची उत्कंठा आणि चुरस निर्माण झाली आहे. तसंच या चारही नेत्यांचे स्वतःचे गटतट असल्याने या चौरंगी लढतीमध्ये मतविभाजन अटळ आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीत धैर्यशील माने आणि राजू शेट्टी यांच्यात मुख्य लढत झाली होती. मात्र त्यावेळी वंचितच्या अस्लम सय्यद यांनी घेतलेल्या 1,12,000 मतांमुळे राजू शेट्टींचं गणित बिघडलं होतं. तसंच मतविभाजनाचा फायदा घेत धैर्यशील माने यांनी 96,000 मतांनी बाजी मारली होती. मात्र यावेळी मतदारसंघात मानेंबाबत मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. अशा परिस्थितीत चौरंगी लढत आणि मतविभाजनामधून कोण विजयी पताका फडकवणार हे पाहणं मजेशीर ठरणार आहे. महाविकास आघाडीतील मतभेद, त्यामधून उभं राहिलेलं तिरंगी लढतीचं चित्र यामुळे सांगली लोकसभा मतदारसंघात सध्या राज्यासह देशपातळीवर चर्चेचा विषय ठरलेला आहे. सांगलीमध्ये महाविकास आघाडीतील ठाकरे गटानं चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करून काँग्रेसची कोंडी करून टाकली होती. त्यामुळे इथून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले विशाल पाटील कमालीचे नाराज झाले. अखेरीस कुठलाच समाधानकारक तोडगा न निघाल्यानं सांगलीमध्ये विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे आता सांगलीत विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या विरुद्ध चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील अशी लढत होण्याची शक्यता आहे. 2019 मध्ये अशाच तिरंगी लढतीत झालेल्या मतविभाजनाचा फायदा घेत संजय काका पाटील यांनी 1,64,000 बाजी मारली होती. यावेळी प्रतिस्पर्धी विशाल पाटील यांनी 3,44,000 तर गोपीचंद पडळकर यांनी तब्बल 3 लाख मतं मिळवली होती. त्यामुळे आता होणाऱ्या तिरंगी लढतीत होणारं मतविभाजन कुणाच्या फायद्याचं ठरेल याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र त्यामध्येही सांगलीत विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्यात मतविभाजन झाल्यास त्याचा फायदा हा संजय काका पाटील यांना होईल असं बोललं जात आहे. मात्र इथेही गणित अखेरच्या क्षणी बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. या 5 मतदारसंघांसह रामटेक आणि पुण्यातही बहुरंगी लढत होतीये. वसंत मोरेंनी पुण्यात शड्डू ठोकून भाजपचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्यासाठी लढाई अधिकच टफ केली आहे. आता या लढतींचा फायदा सत्ताधारी महायुतीला होईल की विरोधात बसलेल्या महाविकास आघाडीला, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसंच vishaych bhari या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.